मध्ये आज आम्ही त्यांना एक महिना अगोदर ग्रो मॅजिक दिलं होतं आणि ते इंजेक् इंजेक्शनद्वारे प्रत्येक अ, केळीच्या झाडाला आम्ही ते दिलं होतं. आपण या ठिकाणी बघत आहे, जवळपास नॉर्मली तुमच्या अ, शेतामध्ये जर आपण बाकीच्या शेतामध्ये आठ ते दहा घड बा अकरा घडपर्यंत येतात, परंतु ह्या ठिकाणी आपण बघत आहे जर आपण मोजले ते घड तर जवळपास तेरा तेरा चौदा चौदा पंधरा पंधरापर्यंत घड गेलेले आहेत. म्हणजे प्रत्येक झाडामागे जवळपास पाच ते सहा किलो वेट त्यांचं वाढलेलं आहे प्रत्येकाचे. तर आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याच तोंडून ऐकूया थोडं की आपलं जे ग्रो मॅजिक त्यांनी एकच ग्रो मॅजिक त्यांनी वापरलं होतं सरांनी फक्त, तर त्यांना त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे ते त्यांच्या मनानेच म्हणजे त्यांच्या याने सांगतील ते. अं, तुम्ही ग्रो मॅजिक वापरलं होतं सर?
वापरलं.
अं, तुमचा परिचय, अं, नाव काय तुमचं?
तुमचं नाव सांगा. प्रमोद पाटील.
प्रमोद पाटील. तुमचं गाव?
गावचं बोरगाव.
गाव सर? बोरगाव. अं, तुम्ही कसं दिलं होतं सर हे ग्रो मॅजिक?
हे इंजेक्शन केलं प्रति झाड.
प्रति झाडाला एक इंजेक्शन दिलं होतं, बरोबर.
पाच मिलीनं हा घेतलं होतं.
एक पॉकेट तुम्ही घेतलं होतं. किती पैसे त्याला, तुम्हाला किती खर्च आला एका झाडा म्हणजे एका पूर्ण या शेताला, एक हजार झाडाला?
एक हजार सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. म्हणजे प्रत्येक झाडामागं तुम्हाला एक रुपया सहा पैसे खर्च आलेले इंजेक्शन देण्यासाठी.
हा.
तर एक अं, म्हणजे तुमच्या मनाने असं किती उत्पन्न वाढेल याचं आता समजा एका एक जर फणी दोन फण्या जर वाढल्या समजा प्रत्येक याच्या मागं तर किती वेट वाढेल तुमच्या अंदाजाने?
हम्म. तरी चार पाच किलोचा फरक पडतो.
पाच किलो वाढेल, बरोबर सर.
हा.
म्हणजे एक रुपया तुम्ही एका झाडामागं खर्च केला आणि पाच चार ते पाच किलो आपण ॲव्हरेज पकडलं, एक हजार झाडामागं जर पाच किलो वाढले तर जवळपास तुमचं म्हणजे पाच हजार किलो म्हणजे पाच टन पर्यंत तुमचं वजन आपलं वजन वाढलेलं आहे केळीचं.
केलं. हा. हो. हम्म.
तुम्हाला सांगा बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे काय सजेस्ट करणार, काय वाटतं तुम्हाला, सर्वांनी वापरलं पाहिजे?
वापरा म्हणणार, चांगला आहे वापरा म्हणणार आणि रिझल्ट आहे याचा.
Okay, thank you very much sir.
हम्म.
परत मी शेतकऱ्यांना तेच विनंती करेल की आज प्रत्येक पिकामागं असं शे केळी असू द्या, कुठलं पण पीक असू द्या, त्याच्यामागं आपल्या प्रोडक्टचे कमीत कमी आपण शेतकऱ्याचं तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत, मिनिमम तीस टक्क्यापर्यंत जर उत्पन्न वाढवून देण्याची गॅरंटी आपली इंडिया ॲग्रो देते या ठिकाणी. Thank you very much.